माझ्या चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ होईल. ई श्रम कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की ई श्रम e shram card धारकांना पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे. आता याचा क्रा का क्रायटेरिया काय असणार आहे? याचा क्रायटेरिया असणार आहे अठरा ते चाळीस वयोगटामधले लोकांसाठी ही योजना काढण्यात आलेली आहे. जी ही जी योजना आहे याला पेन्शन योजना म्हणलेली आहे, ई श्रम पेन्शन योजना. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की योजना नेमकी आहे काय. तर त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही योजना फक्त अठरा ते चाळीस वयोगटातील लोकांसाठी आहे, ज्यांना पण पंधरा हजाराच्या आत पगार असतील किंवा ते प पंधरा हजाराच्या आत कमवत असतील आणि ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड हे काढलेलं असेल, या लोकांसाठी ही योजना आहे, पेन्शन योजना. आता ही योजना ई श्रम पेन्शन योजना आपण समजून घेऊया की आपल्याला हे तीन हजार कसे मिळणार आहेत. याचे फॉर्म फॉर्मसुद्धा नोंदणी सुरू झालेली आहे या फॉर्मची. याची नोंदणी तुम्हाला करायची आहे. नोंदणी करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला हे तीन हजार रुपये डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर जमा नाही होणार. याच्यातले काही तुम्हाला कॉन्ट्रीब्युशन द्यायचे आणि काही गव्हर्मेंट कॉन्ट्रीब्यु कॉन्ट्रीब्युशन देणार आहे. आता याच्यामध्ये अठरा ते चाळीस वयोगट आहे, तर याच्यात पण का क्रायटेरिया ठे ठेवलेला आहे. आता अठरा ते चाळीस वयोगटातील लोकांना कोणती रक्कम भरायची आहे, किती इन्स्टॉलमेंट भरायचं आहे, किती कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे, तर त्या पी डी एफच्या फाईलमध्ये ते दिलेलं आहे. ते तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. गुगलवर टाकल्यानंतर तुम्हाला ते दिसून जाईल. आता ही पेन्शनचे पैसे तुम्हाला केव्हा भेटणार? आता जेव्हा तुम्ही साठ वर्षाचे होतील त्यानंतर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. तोपर्यंत तुम्हाला हे कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे आणि काही गव्हर्मेंट करतील कॉन्ट्रीब्युशन. तुम्हाला या योजनेचा लाभ साठ वर्षाच्या नंतर होणार आहे. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये याची एक लिंक देईल, ज्या थ्रू तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवर जाऊन हा याच्यासाठी अर्ज करू शकता. लक्षात घ्या, ही या योजनेचा लाभ तुम्हाला साठ वर्षाच्या नंतर होणार आहे. प्रत्येकी तीन महिने तीन हजार रुपये महिना तुम्हाला येईल. पण तुम्हाला सध्या अठरा ते चाळीस वयोगटातील लोकांना तुम्हाला कॉन्ट्रीब्युशन स्वतःहून करावं लागेल आणि अर्धे गव्हर्मेंट करतील, अर्धे तुम्हाला भरावे लागतील आणि याचे पर महिना तुम्हाला भरावे लागणार आहे. जे काही तुमच्या क्रायटेरिया एजनुसार असेल त्यानुसार तुम्हाला तुमच्या बँकच्या अका अकाउंटमधून ते डायरेक्टली कट होणार आहे. तर योजनेचा फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांना पण अर्ज करायचा असेल त्यांनी माझ्या डिस्क्रिप्शनमधून ती लिंकवर क्लिक करून ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन तुम्ही तिथं अर्ज करू शकता. मित्रांनो, ई श्रम कार्ड वेगळे आहे. ई श्रम कार्डवर तुम्हाला डायरेक्टली ते काही पैसे टाकणार नाही. तर ई श्रम कार्ड धारकांना ही पेन्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे, तीन हजार रुपये पर मंथ. पर ज्यांची पण एज अठरा ते चाळीस वयोगटमध्ये आहे त्यांनाच ही योजनेचा लाभ घेता येणार आहे. पण त्या लाभ त्यांचा साठ वर्षानंतर त्यांना मिळणार आहे. सध्या त्यांना इन्स्टॉलमेंट भरायची आहे आणि काही इन्स्टॉलमेंट गव्हर्मेंट असे दोन्ही मिळून तुमची रक्कम जमा होईल आणि ती रक्कम पर प्रत्येक महिन्याला जमा होईल. तुम्हाला तशी रक्कम प्रत्येक महिन्याला जमा केल्यानंतर ती योजनेचा लाभ तुम्हाला साठ वर्षानंतर होणार आहे.